श्री बालाजी महाराज संस्थानातर्फे आयोजित वार्षिक यात्रेच्या तयारीसंदर्भात यात्रा कमिटीची बैठक नगरपालिकेच्या सभागृहात उत्साहात पार पडली. या बैठकीस श्री बालाजी संस्थानचे विश्वस्त राजे विजयसिंग जाधव, स्थानिक आमदार मनोज कायंदे, उपविभागीय अधिकारी संजय खडसे, तहसीलदार वैशाली डोंगरजळ, पोलीस प्रशासनाचे हेमंत शिंदे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, नगरपालिकेचे प्रतिनिधी, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत भाविकांच्या सोयीसुविधा, सुरक्षा, आरोग्य, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, स्वच्छता मोहीम तसेच वाहतूक व पार्किंग यासारख्या महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यात्रेदरम्यान भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे आश्वासन उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी दिले. यावेळी आमदार मनोज कायंदे यांनी यात्रेला दरवर्षी लाखो भाविक उपस्थित राहतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेला व सोयीसुविधांना प्राधान्य देणं हीच सामूहिक जबाबदारी असल्याचे सांगितले. तसेच प्रशासन आणि संस्था यांनी एकत्रित काम केले तर ही यात्रा राज्यभरासाठी आदर्श ठरेल, असे ते म्हणाले. बैठकीत सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव मधील संस्थांच्या परंपरागत जागेच्या नियोजनाबाबत चर्चा झाली. न्यायालय आदेशानुसार अकरा महिने जागा नगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात असते, तर एक महिना श्री बालाजी महाराजांच्या यात्रेसाठी संस्थान व भाविकांना उपलब्ध करून दिली जाते. यंदाही ही परंपरा कायम राहणार आहे. यात्रेदरम्यान गाढवांच्या जागेसंदर्भात उपस्थित झालेला प्रश्न विशेष ठरला. त्यावर प्रशासनाने योग्य तोडगा काढण्याचीही ग्वाही दिली. शेवटी प्रशासन, संस्था आणि नागरिकांच्या संयुक्त प्रयत्नातून श्री बालाजी महाराजांची यात्रा उत्सव भक्तिमय, शांततेत आणि शिस्तबद्ध पार पाडण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला.